कराड वाहतूक पोलिसांनी मारहाणीच्या खोट्या गुन्ह्यात स्वतःसह भावाला अडकवण्याचा प्रयत्न केल्याने विरवडे येथील दिपक शिंदे या तरुणाने कोल्हापूर येथे रेल्वेखाली उडी टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. या घटनेला पोलीस अधिकारी कारणीभूत असून त्यांच्यावर जिल्हा पोलीस प्रमुखांनी कारवाई करावी अशी मागणी शिंदे कुटुंबीय व विरवडे ग्रामस्थांनी मागणी केली. कराड वाहतूक पोलिसांनी मारहाणीच्या खोट्या गुन्ह्यात स्वतःसह भावाला अडकवण्याचा प्रयत्न केल्याने कराड तालुक्यातील विरवडे येथील दिपक शिंदे या तरुणाने कोल्हापूर येथे रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. डोक्याला गंभीर इजा झाल्याने त्याची प्रकृती चिंताजनक बनली आहे. टेंबलाई उड्डाणपुलाजवळ मंगळवारी सायंकाळी ही घटना घडली. कराड वाहतूक पोलिसांनी स्वतःसह भावाला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न केल्याने टोकाचे पाऊल उचलले आहे. या घटनेला संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांसह वरिष्ठ अधिकाऱ्यांना दोषी धरण्यात यावे अशा आशयाची चिठ्ठीही शिंदे यांच्या खिशात सापडली आहे. कराड येथील त्याचे नातेवाईक रात्री उशिरा CPRमध्ये दाखल झाले आहेत. गुन्हे मागे न घेतल्यास आत्महत्या करण्याचा इशारा दिल्याचे चिठ्ठीतून स्पष्ट होत आहे. पोलिसांनी आम्हावर खोटा गुन्हा दाखल करून भावाला अटक केली. मारहाणीशी काही संबंध नसतानाही भावाला गोवण्यात आले आहे. भावासह माझ्यावरील गुन्हा मागे घेऊन विकास सुटका न केल्यास प्रसंगी आत्महत्या करू, त्यास पोलीस कॉन्स्टेबलसह वरिष्ठ अधिकारी जबाबदार राहतील असे चिठ्ठीत म्हटले आहे.
चुलतेच काय घेणार आहे?
ट्रॅफिक हवालदारांनी माझ्या भावांना जोरदार मारहाण केली आणि माझ्या मोठ्या भावाला, छोट्या भावाला बिन त्याच्यावर काय गुन्हा नव्हता तरी त्याला जेलमध्ये टाकले. माझ्या भावांना लवकरात लवकर न्याय मिळवून द्या. माझ्या मोठ्या भावाचा, माझ्या मोठ्या भावाच्या आता डॉक्टर म्हणतात शाश्वती नाही.
पोलीस डिपार्टमेंटच्या निष्काळजीपणामुळे आज जे काय त्यांच्या घरावर जे संकट आले ते निव्वळ ह्या डिपार्टमेंटच्या दुर्लक्षामुळे आणि निष्काळजीपणामुळे आणि हा जो प्रकार घडला याला सर्व कारणीभूत हे पोलीस डिपार्टमेंट आहे. कारण 3 दिवसापूर्वी 9 तारखेला जर तुम्हाला पत्र आले असेल आणि त्या पत्राचा कसल्याही पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी त्याचा विचार न करता त्या घराला जाऊन भेट न देता त्या मुलाची चौकशी न करता तो मुलगा आहे कुठं, तो त्याच्यावर जर गुन्हा दाखल केलेला होता मग तो तुमच्या कस्टडीमध्ये का नाही तुम्ही त्याला घेतला, त्याला मोकळा का सोडला? मग याच्यामध्ये तुमचंच काहीतरी आहे, तुमची चूक असल्याशिवाय त्याला बिगर कस्टडीमध्ये कसा ठेवला तुम्ही? तो बाहेर फिरतोय आणि त्याच्या भावाला आतमध्ये तुम्ही कस्टडीमध्ये ठेवला आणि आज आरोपी म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला असताना तो बाहेर फिरतोय, तुम्हाला त्याचा पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार झाल्यानंतर सुद्धा सातारा शहर पोलीस असेल, कराड शहर पोलीस असेल, या डिपार्टमेंटच्या लोकांनी त्या ठिकाणी त्या मुलाच्या घरी जाऊन कुठलीही विचारपूस न करता आज दिनांक 12/3/2019ला कोल्हापूर या ठिकाणी तो त्याच्या भावाला भेटायला गेला असताना त्या ठिकाणी त्याला अतिशय दुःख झाल्यानंतर त्यानं हा रेल्वेच्या ठिकाणी रेल्वे रुळावर आपले आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्याने रेल्वेच्या समोर केला आणि त्या ठिकाणी आज तो मरणाच्या तोंडावर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याची घरची परिस्थिती एकदम ढासळलेली आहे, कारण त्याच्या घरी एक आईच आहे, दोन मुलं आणि आई, मुलांचे वडील लहानपणीच वारलेले होते. अशी हे गरीब कुटुंब आज त्याच्यावर मोठा अन्याय झालेला आहे आणि हा जे काय सगळं घडलेलं आहे आणि या कुटुंबावर जी संकट आलेलं आहे त्या संकटाला सर्व कारणीभूत हे पोलीस डिपार्टमेंट आहे. या गोष्टीचा आम्ही निषेध गावकरी सर्व विरवडे गावचे सर्व ग्रामस्थ निषेध करतो आणि या गोष्टीचा पूर्ण विचार करावा. SP साहेबांनी यात पूर्ण लक्ष घालून या अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई करावी, पूर्ण तपास करून या जो दोषी सापडेल अधिकारी या सर्व अधिकाऱ्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
पूर्ण ही सिस्टीम जबाबदार आहे ह्या घराला म्हणजे हे करण्यासाठी. ही जी संकट कोसळ ह्या सगळ्या संकटाला सिस्टीम जी आपली डिपार्टमेंट सिस्टीम असेल, दवाखान्याची सिस्टीम असेल, ही सगळी जबाबदारी आहे. आणि आम्ही ह्या गावाच्या वतीनं ह्या डिपार्टमेंटचा या सिस्टीमचा जाहीर निषेध करतो आणि या कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही गावातील सगळे मतभेद सगळे विसरून ह्या जोपर्यंत गावाला न्याय मिळत नाही कुटुंबाला तोपर्यंत आम्ही झटणार आहे. आणि SP साहेबांना आम्हाला विनंती आहे की हा तपास कराड पोलीस स्टेशनला न घेता तुम्ही सातारा SP ऑफिसला घेऊन याची सखोल चौकशी करून या कुटुंबाला न्याय द्यावी एवढीच मी विनंती करतो.
5/3/2019 रोजी विरवडे गावचे रहिवासी दीपक शिंदे व त्यांचे बंधू विकास शिंदे हे कराडच्या दिशेने निघालेले आणि कृष्णा कॅनलवरती जे ट्रॉफिकवाले असतात त्यांनी त्यांना लायसन आणि कागदपत्र अशी दोन कागदपत्र मागितली आणि ते म्हणले की तुमच्याकडे नसतील तर मग 500 रुपये तुम्हाला दंड भरावा लागेल. तर विकास शिंदे हे गाडी चालवत होते आणि दीपक शिंदे हे पाठीमागे बसलेले. दीपक शिंदे म्हणले की 500 रुपये दंड हा कसा? तर हे त्यांनी प्रश्न केल्यानंतर संबंधित जे पाटोळे म्हणून जे कॉन्स्टेबल होते ते म्हणले तुम्हाला लाथलाय पाहिजे, ही अशी भाषा वापरली. तर दीपक शिंदे म्हणले की मारायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? हा प्रकार झाल्यानंतर दीपक शिंदेंना साईडला घेऊन त्यांचे पाटोळे व त्यांचे सहकारी त्यांनी मारहाण केली. संबंधित त्या विभागातला CCTV सुद्धा उपलब्ध आपण करतोय की विकास शिंदे ह्या तरुणाची काही त्या भांडणाशी काही संबंध नसताना त्याच्यावरती खोटे 353चा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्यांनी परवा 12 तारखेला जो आत्महत्येचा प्रयत्न केला आहे त्याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. कारण की आम्ही त्या तासाभरानं आम्ही संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही गेलेलो की हा गुन्हा आमच्यावर अन्याय झाला की ते गुन्हा दाखल करून घ्यावा. संबंधित जो बीट हवालदार आहे की जो तक्रार घेतो, त्या माणसानं सुद्धा आम्हाला खेळवलं आणि आमची तक्रार घेतली नाही. आमची विरोडेकर ग्रामस्थांच्या वतीनं मागणी आहे की संबंधित पाटोळे हवालदारांनी त्यांना सहकार्य करणारा कोण कॉन्स्टेबल असेल त्यांचं तात्काळ प्रशासनानं निलंबन करावं आणि शिंदे कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा. विशेष म्हणजे कायदा धाब्यावर बसवून की पोलीस गाडी न बोलवता संबंधित खाजगी वाहनातून रिक्षातून त्यांनी त्या आमच्या मित्राला नेलं शिंदेंना आणि रिक्षा आपल्या म्हणजे रिक्षा आहेत, हां तपास त्या रिक्षाला सुद्धा तपास करावा.
रिक्षा पण कुठले बघा.
आणि त्या विकास शिंदेंचं दीपक शिंदेचं म्हणणं होतं की त्या रिक्षावाल्यांनी सुद्धा त्यांना मारहाण केलेली आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्ही पोलिसांचे विरोधक नाही, पण आमच्या सहकार्याला न्याय मिळावा आणि न्याय मिळवून पाटोळे आणि त्यांना सहकार्य करणाऱ्या कॉन्स्टेबलचं निलंबन व्हावं आणि ज्यांनी केस घेतली नाही त्यांचंसुद्धा निलंबन व्हावं ही आमची विनंती आहे. नसेल तर मग हा लढा आम्हाला तीव्र करावा लागेल.